नमस्कार, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा मार्गावरचा उगवता सूर्य आपण बघतोय, त्याच्या साक्षीने आज आपल्याला दर्शन झालं आहे एका महान परिक्रमावासींचं. बाबाजी, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आपलं नाव काय बाबाजी?
प्रभुदास महाराज.
प्रभुदास महाराज निकम. आपलं गाव कुठलं महाराज?
आपलं माचेला. तालुका चोपडा.
तालुका चोपडा.
जिल्हा जळगाव.
अरे वा. महाराज, आपलं ना गाव?
भगवान बाबा, जिल्हा यवतमाळ, विदर्भ.
बरं, विदर्भातलेत. महाराजांचं वैशिष्ट्य असं निकम महाराजांचं की यांना दृष्टी नाही आहे, हो ना बाबा?
हो.
तरी तुम्ही पूर्ण परिक्रमा करताय.
हो, शूलपाणीतून.
आणि बाबा शूलपाणीच्या झाडीतनं बघा, या जंगलातून बाबाजी आत्ता आलेत, आणखीन पुढं पण जाणार आहेत या कठीण मार्गाने आणि त्यांना दिसत नाही. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला ज्यांना दृष्टी आहे ती लोकं घरात बसून राहतात निवांत आणि म्हणतात आज परिक्रमा करू, उद्या परिक्रमा करू. बाबांना दृष्टीही नसून बाबांची उत्तम परिक्रमा चालू आहे आणि त्यांना ह्या दादांची साथ किती चांगली बघा, त्याच्यासोबत ते दोघं अखंड पाठीवरती आटून चालत असतात. बाबाजी, कसा परिक्रमेचा अनुभव कसा आहे तुमचा?
एकदम मस्त बिलकुल बाबा, असं वाटतं की पुन्हा पुन्हा यावं.
हो ना.
खूप सेवा, खूप सेवा देतात.
हो ना.
कुठल्याही गोष्टीची अडचण नाही.
हो ना.
फक्त मार्गसुद्धा दाखवणार, मैया हजार ठिकठिकाणी बरोबर येतात. सर्व अन्नदान वगैरे सर्व बिलकुल व्यवस्थित, अगदी कुठली काही अडचण नाही. झोपाची व्यवस्था सर्व ठिकठिकाणी, ब्लँकेट, गाद्या वगैरे सर्व मिळतात. खूप सेवा, वारकऱ्यांची सेवा, अशी सेवा कुठल्याही तीर्थाला अशी म्हणजे अशी पाहायला मिळत नाही बाबा, अशी सेवा मिळते.
हो ना.
मार्ग कठीण आहे पण सर्व सोपा करून ठेवला या लोकांनी.
हो, जे लोक आहेत ज्यांना असं वाटतं की परिक्रमा फार कठीण आहे, त्यांना तुम्ही काय सांगाल?
हो, सोपी आहे बाबा, सुलभ आहे.
केली पाहिजे ना?
केली पाहिजे आरामाने. तुम्ही जे तुमच्या शक्तीने करा, कमी करत राहा, पण चालत राहा. ठिकठिकाणी 3-3 3 2-2 किलोमीटर आश्रम, भरपूर सोय सुविधा आहे ना, त्याच्यामुळे कमी चाला ना, जास्त दिवसात चाला करा, पण करा.
हो बरोबर, चालेल. चला महाराज, नर्मदे हर.
नर्मदे.
बाबा, चाय बनली आहे का?
चाय बनवतो ना.
नाही, आता नका वेळ घेऊ.
आता पुढे.
नाही, बनवून असेल तर घेऊ, नाही तर आता जाऊ.
बरं चालेल. नर्मदे हर. सांगतो मी तुम्हाला, बघून सांगतो.
आपलं नाव काय?
माझं नाव